नमस्कार मंडळी, आज आहे रक्षाबंधन, त्यानिमित्ताने आम्ही चाललो आहे उत्तनला. जरा तुम्हाला दाखवतो उत्तन. हा जो लेफ्ट साईडने रस्ता जातो तो चालला आहे गोराईला आणि गोराईच्या मेन चौकात आम्हाला राईट मारायचा आहे उत्तनसाठी. आम्ही राईट घेतलेला आहे आणि तो रस्ता दाखवला तो डायरेक्ट उत गोराईला जातो. आणि हा आम्ही पोचलो तर तिकडे समुद्राच्या बाजूलाच त्यांचं घर आहे डोंगरावर. तर सगळ्या मच्छी अशा सुकायला ठेवलेल्या, कारण ऊन होतं चांगलं, त्यामुळे सगळं सुकशी असं टाकलेलं मच्छी. तिकडनं दित्या आणि दीपमाला ताई घ्यायला आलेले आम्हाला. आणि हा आहे सगळ्यात लहान भाऊ गणू. आणि हे आहेत आकाश भाऊ, हे पण बोटीवर जातात कामाला आणि गणू पण बोटीवरच जातो कामाला. दोघेही ते बोटीवरच जातात. हे आहेत आदित्य भाऊ, खास स्पेशल यांच्यासाठी आम्ही इथे आलेलो राखी बांधायला. हे प्राजक्ताचे लाडके भाऊ आहेत. <laughs>
ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. ओ my brother बंधू.
आणि दित्यानी पण आरुषला राखी बांधून घेतली. इथे हसत होती भरपूर, आरुषला पण मजा वाटत होती. समोर तुम्ही बघताय हा समुद्र आहे उत्तनचा आणि आम्ही आता तिकडे जात आहे उत्तनला, खाली उतरत आहे डोंगरावरनं ॲक्च्युली समुद्राच्या इकडे जायसाठी.
हे आता नवीनच बनवले, कारण हे आधी नव्हतं उत्तनला असं. आता लोक जातात जास्त प्रमाणात तिकडे फिरायला, म्हणून हे असं छान सारखं असं बनवलं आहे, ज्याच्याकडनं मन आकर्षित होईल.
आणि इथे प्रथमेश पण आला होता, प्राजक्ताचा छोटा भाऊ. तर ओवाळून घेतलं त्याला पण छान असं. तो दिव्यावरनं आलेला ॲक्च्युली, त्याला कांदिवलीला पण जायचं होतं. कांदिवलीवरून तो परत डोंबिवलीला जाणार होता.
माझा भाऊराया.
अनुष्का छोट्या भावाला बघा ओवाळते आता. त्याला पण मजा वाटत होती, हसतो बघा कसा तो बघा. <laughs> तिला मारतो, मस्ती करतो आणि हसतोय आता. चला मंडळी, तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत विश्रांती घेतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.